नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. माझ्या हातात जे आहे याचं नाव आहे, या लिक्विडचं नाव आहे BOVIGRO liquid. Veterinaria animal health care या कंपनीचं लिक्विड आहे. हे लिक्विड स्पेशली वासरांसाठी आहे. जन्मल्यानंतर ऐंशी दिवस कंटिन्युअस हे लिक्विड वासराला दिल्याने वासराची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, वासराचं वजन वाढते, वा हाडे आणि स्नायू यांचा मिळून चांगला ढाचा तयार होतो, वासराची अंगकाठी चांगल्या प्रकारे तयार होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे भविष्यातली तयार होणारी एक चांगली गाय, त्यासाठी हे लिक्विड अतिशय महत्त्वाचं आहे. आणि वेगवेगळ्या रोगांपासून वासरांच्या बचाव तर करताच, म्हणजे जेणेकरून वासरांची मरतूक थांबते. तरी ज्या ग्राहकांना हे लिक्विड पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. पी के मेडिकल शिवणे, खाली कमेंट बॉक्समध्ये मी नंबर टाकतोच आहे. फक्त वासरांसाठी स्पेशली बनवलेलं आहे. गाईचं बछडं असू द्या, म्हशीचं बछडं असू द्या, काही हरकत नाही. लिक्विड एकदम बेस्ट आहे. डोस रेंज मी तुम्हाला देतो वीस ते पंचवीस एम एल डेली द्यायचं फक्त, शंभर टक्के रिझल्ट मिळतो. एकदा त्याच्या अगोदर हे देण्याच्या अगोदर एक जंतनाशकाचा डोस देऊन घ्या, म्हणजे पुशअप होऊन जाईल औषध आणि रिझल्ट चांगला मिळेल तुम्हाला. BOVIGRO liquid म्हणून नाव आहे त्याचं. धन्यवाद.